दिवाळीच्या दिवशी बांधले दाराला तोरण, दिवाळीच्या दिवशी बांधले दाराला तोरण, सारवले अंगण, रांगोळी काढली छान, सर्वप्रथम पूजेसाठी गणपतीचा पहिला मान. उखाणा घ्यायला करते सुरुवात आता, ऐका देऊन कान, आता ऐका देऊन कान. गुण जुळले 36 आल्या जुळून रेशीम गाठी, एक उखाणा जन्म देत्या आई बापासाठी. शेतकरी कष्ट करतो आपल्या पोटासाठी, सीमेचे रक्षण करतो फौजी आपल्या देशासाठी. आई बापाचा जन्म कुणासाठी, एक कन्या आली त्यांच्या पोटी, स्मित हास्य आले आईबापाच्या ओठी. लहानाचे केले मोठे कुणासाठी, शिकवली शाळा जुळून आले संबंध, सासर घरात जुळणार आता ऋणानुबंध. थोडी ओळख थोडी नाते संबंध. आज आहे हळदीचा दिवस, तयारी केली खूप घाईने, हळद लावली आईने, आई बापाने माझे सर्व हट्ट पुरले. हळद लावताना बापाचे डोळे अश्रूंनी भरले. लग्नासाठी भाऊबंद नातेवाईक आणि मदत केली सर्व गावाने. रडता रडता हळद लावली माझ्या छोट्या भावाने. दिवस उगला आता लग्नाचा, आता वाजले 12, सनईचे वाजले सूर, सासरघर आहे खूप दूर, आई तू नको करू हुरहुर, पाहुणे जमले भरपूर, मामाने केली घाई, तुळशीला पाणी घालते माझी आई. मंगलाष्टकात झाली सुरुवात, भजनात वाजे मृदुंग आणि टाळ, नवरदेवाने घातली गळ्यात माळ, बापाने केले कन्यादान, डोळ्यात आले पाणी, आई बापासारखा जीव लावणार नाही दुसरं कोणी. लग्न लावून नवरदेव हसले, मला घेऊन गाडीत बसले. गोकुळात वाजे कृष्णाची बासरी, हंबरडा फोडे गाय आणि वासरी, माहेरची लक्ष्मी चालली आता सासरी. उखाणा घेते नवा, रावांचा सहवास मला जन्मोजन्मी हवा, मला जन्मजन्मी हवा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.